लाल पट्टीमध्ये चला. वृद्ध राज वलडकर पिंपरी चिंचवड निळ्या पट्टीमध्ये चला. आणि पहलवान जाताना आपलं ओळखपत्र कार्ड घेऊन जावा, I card घेऊन जावा. एकोणऐंशी किलो वजन गट माती क्रमांक दोन वरती
शुभम मगर सोलापूर लाल कास्टूम, कुणाल देवकर धाराशिव निळ्या कास्टूममध्ये.
प्रेक्षणीय लढती चालू आहे.
आखाडा क्रमांक मॅट क्रमांक एक वरती सुरू झालेली कुस्ती. यानंतर जगन्नाथ वाकोडे जळगाव लाल कास्टूममध्ये तयार आहे. विनायक वास्कर कोल्हापूर निळ्या कास्टूममध्ये तयार आहे.
शेखर यादव,
आदित्य पाटील सोलापूर लाल कास्टूम, सूरज माने ठाणे ग्रामीण निळ्या कास्टूममध्ये तयार आहे.
उद्याच्या वजनाचा कागद घेऊन या प्रदीप कडून, ज्यांची ड्युटी आहे त्या.
पवन गोरे लातूर लाल पट्टी हात वरती करा. विरुद्ध राज बलवडकर पिंपरी चिंचवड निळी पट्टी कुस्तीची सुरुवात.
Bhujbal sir, Santosh Bhujbal sir,
चालू कुस्तीनंतर प्रमोद काले जालना लाल पट्टीमध्ये आपण तयार राहायचं आहे.
Santosh Bhujbal sir.
विरुद्ध धुलाजी रेकर अहिल्यानगर निळ्या पट्टीमध्ये तयार राहायचं आहे. एकोणऐंशी किलो वजन गट माथ्यावर क्रमांक दोन वरती.
चालू कुस्तीनंतर प्रतीक पाटील जळगाव लाल पट्टी आणि जुनेद शेख संभाजीनगर निळी पट्टी माती आखाडा क्रमांक एक वरती हजर राहायचं आहे.
अशोक शेठ जरेकर सभापती या स्पर्धेला हजर आहेत. त्यांच्यासोबत त्यांचे जीवलग दोस्त ज्ञानेश्वर पारदे साहेब हे देखील हजर झालेले आहेत. आपलं हार्दिक स्वागत आहे साहेब. भाऊसाहेब पांडोळे उद्योजक हे देखील हजर झालेले आहेत स्पर्धेसाठी. आपलं हार्दिक स्वागत आहे. मधल्या पोर्चमध्ये प्रेक्षक उभे आहेत, त्यांनी बसून घ्या विनंती. इथं संयोजन कमिटी सातत्यानं सांगण्यात आहे, आपण बसून घ्या, सगळ्यांनी बसून घ्या. गणेश पहलवान निलेशजी हिंगे आपल्या मित्रपरिवाराला घेऊन हजर झालेले आहेत स्पर्धेला, आपलं हार्दिक स्वागत आहे.
बारक्या इकडे इकडे काम आहे इकडे. भाऊसाहेब पांडोळे आपण व्यासपीठावरती यावं.
संपलेल्या कुस्तीमध्ये अजय कापडे कोल्हापूर हे पैलवान विजय. विश्वास तावरे red costume, Vaibhav Jadhav Ahilyanagar blue costume.
संपलेल्या कुस्तीमध्ये Vishwajit Survase Ahilyanagar विजयी.
Double उप महाराष्ट्र केसरी बाळासाहेब भाऊ पडगाम उपस्थित झालेले स्पर्धेला आपलं हार्दिक स्वागत आहे भाऊ.
प्रतीक पाटील.